नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर ह्या ठिकाणी आपण गूळ घेतलेला आहे. मकर संक्रांत जवळ आले की आपण वेगवेगळे गुळाचे आणि तिळाचे शेंगदाण्याचे पदार्थ बनवतो, त्यामध्ये अगदी भन्नाट सर्वांना आवडणारी आहे. तुम्ही एकदा ही ट्रिक जर वापरलात तर तुमची चिक्की कधीच बिघडणार नाही. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, गूळ जे आहे ते आपल्याला चिरून घ्यायचं आहे. मऊसूर गूळ असल्यामुळे पटकन चिरला जातो. जर खूप घट्ट असेल तर तुम्ही खलबत्त्याच्या दगडाने जरी फोडलात तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने मी गूळ जे आहे ते चिरून घेणार आहे. तुम्ही किंवा मिक्सरला वाटून घेतलं तरीसुद्धा चालते. तर पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण गूळ जे आहे तो आता चिरून घेतलेला आहे. चला तर पुढची तयारी आपण लगेचच करूया. सुरुवातीला आपण गॅसवरती कढई ठेवणार आहोत. कढई ठेवलेली आहे. कढई थोडंसं गरम झाली की ह्यामध्ये आता आपल्याला 1 वाटी इतके आपण तीळ घेतलेले आहेत. तीळ थोडंसं आपल्याला चटचट उडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. जास्तही भाजायचं नाही, जे की रंग खूप बदलून जाईल. फक्त आपल्याला गरम झाले की गॅस बंद करायचे. तर अशा पद्धतीने तिळची कढई जी आपण साईडला ठेवलेली आहे. आता गॅसवरती आपण दुसरा पॅन ठेवलेला आहे. आता गॅस मिडियम ठेवून आपण गूळसुद्धा टाकून दिलेला आहे. गूळ चांगलं मेल्ट होऊ द्यायचं आणि कितपत शिजवायचं तुम्हाला मी पुढे सांगेनच. गूळ चिरून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, झटपट गूळ जे आहे ते आता मेल्ट व्हायला सुरुवात होते. आता आपल्याला दुसरे कुठलेही जिन्नस टाकायचे नाही, फक्त 2 जिन्नसापासून आपण ही चिक्की बनवणार आहोत. जास्त साहित्य लागत नाही, जास्त वेळ लागत नाही आणि फर्स्ट टाईम जरी कोणी बनवलं तरी ही चिक्की बिलकुल बिघडणार नाही, 100% गॅरंटी आहे. पाहू शकता हे मऊसर आपलं मेल्ट झालेलं छान पाक तयार झालेला आहे. आणखीन थोडा वेळ लागणार आहे, आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहता ते सुद्धा नक्की एक कमेंट करून सांगा. अगदी छान शिजलेला आहे. आता पाहू शकता या ठिकाणी फसफसलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे पाक तयार झालेला आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला थेंब टाकून पाहायचं आहे आणि जेव्हा चांगली गोळी तयार होते तेव्हा समजून जायचं की आपला पाक तयार झाला. पण आपल्याला कशी चिक्की मिळते त्यावर सुद्धा पाक डिपेंड करतो. तुम्हाला खूप मऊसर हवी असेल तर थोडीशी मऊ गोळी तयार झाली तर चालते किंवा खूप कडक हवी असेल तर तुम्ही आणखीन चाचणी पुढे घेतली तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी गॅस बंद करणार आहे कारण परफेक्ट चाचणी आपली बनवून तयार झाली आहे, तार होत आहे म्हणजे परफेक्ट चाचणी आपली तयार झालेली आहे. आता काय करायचं ह्या ठिकाणी आपल्याला गॅस एकदम मिडियम ठेवून आपण ह्या ठिकाणी आता तीळ टाकून घेणार आहोत. सुरुवातीला आपण गॅस बंद केला होता कारण गूळ जो आहे तो खूप लवकर करपला जातो, त्यामुळे गुळाची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे ह्या ठिकाणी. आता अशा पद्धतीनं तीळ टाकल्यानंतर गॅस एकदम मिडियम ठेवून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्टसर एका साईडला जेव्हा गोळा होतो, पॅन सोडतो तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचे. तर अशा पद्धतीने आता मी एकजीव करून घेईन, सर्व एकत्र करून घेईन. अगोदरसुद्धा आपण एक चिक्कीचा व्हिडिओ अपलोड केला आहे, परफेक्ट चिक्की आपण बनवलेली आहे आणि ती सर्वांना आवडलेलीसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने एक पोळपाट घ्यायचं, त्यावरती आपल्याला थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं जे की चिकटणार नाही आणि थोडं स्प्रेड करून घेणार आहोत आपण ते. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जे आपण बॅटर तयार केलं ते एकदम सर्वच बॅटर ह्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायचं आहे. पॅनमध्ये आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, जे की थंड होईल आणि घट्ट होईल पॅनमध्येच. गरम असतानाच आपल्याला पोळपाटावरती टाकून घ्यायचं आहे.
Bhogi special आपण भरपूर पदार्थ टाकले ते सुद्धा पाहून घ्या. आता काय करायचं, 2 मिनिट आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, जे की स्प्रेड करायचं आहे म्हणजे पातळ होईल, लगेच हात लावायचा नाही कारण गरम आहे, आकार मोडला जाईल, त्यामुळे आपल्याला लगेच हात लावायचा नाही. वरून 2 थेंब तेल टाकून आपल्याला ते पसरवून घ्यायचे किंवा तुम्ही बटर पेपरवर टाकून लाटून घेतलात तरीसुद्धा चालेल. अगदी पातळ पापडीसारखे आपले हे पापड बनवून तयार होतील तिळाचे. तुम्ही बटर पेपर घ्या किंवा नाही घेतला तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी मी डायरेक्ट पोपाटावरती टाकलेली आहे. हळूहळू आता मी काय करणार आहे, स्प्रेड करणार आहे आणि जितकी मला हवी पातळ आहे तितकी मी पातळ ह्या ठिकाणी चिक्कीची पापडी बनवणार आहे. चला तर तुम्ही तर आता पापडी कसं लाटलं ते तर पाहिलेलंच आहे. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन ठेवायचा आहे, कारण नंतर जेव्हा कडक होते, थंड होते तेव्हा आकार पडणार नाहीत. जेव्हा गरम आहे आपण लाटून झाले की लगेच आपल्याला ह्याला आकार द्यायचा आहे. ज्या आकारामध्ये तुम्हाला शंकरपाळी आकारात तुम्ही सुद्धा बनवू शकता. ह्या ठिकाणी मी अशी लांबट आकार टाकून घेतले, नंतर मी साईडला आडवे सुद्धा आकार असेच टाकून घेईल. मस्त दिसायला तर खूप छान दिसत आहे आणि खाण्यासाठी त्याच्यापेक्षा सुद्धा चविष्ट आहे. नक्की तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा. आता मी फटाफट ह्या ठिकाणी काय करेन, कट करून घेईन. तुम्हाला दाखवेन की किती पटकन ही चिक्की निघते, बिलकुल चिकटत नाही, बिघडत नाही. आता इथे चिक्की आपली बनवून झालेली आहे. पाहू शकता पापडासारखी मस्त पातळ कुरकुरीत आपली चिक्की बनवून तयार झालेली आहे. आता मी काय करेन, सर्व चिक्क्या ज्या ते फटाफट काढून घेईन. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं सर्व चिक्क्या ज्या आहेत त्या आपण साईडला काढून घेतलेल्या आहेत. बिलकुल एकही चिक्की आपली मोडलेली नाही. अगदी खाण्यासाठी रंगदार आपल्या चिक्क्या बनवून तयार झाल्यात. तुम्हाला एक चिक्की तोडून दाखवेन की किती कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा ही चिक्की नक्की बनवून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.